कर्जत नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने सर्व सतरा जागांसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. भाजपकडे साठहून अधिक इच्छुकांनी मुलाखती देऊन उमेदवारीवर दावा केलाय. कर्जत नगर पंचायतीसाठी भाजपाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी मुलाखती घेतल्या. यामध्ये महिलांचं प्रमाण अधिक होतं. सतरा जागांसाठी एकसष्ट जणांनी मुलाखती दिल्या. भाजपाच्या उमेदवारीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. कर्जत नगर पंचायतीची एक नोव्हेंबर रोजी निवडणूक होत आहे. पालकमंत्री राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कर्जत नगर पंचायत निवडणुकीसाठी स्वतंत्र पॅनल तयार करत आहे. सक्षम उमेदवार निवडण्यासाठी रविवारी संध्याकाळी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. मुलाखतीसाठी अनेक नवीन चेहरे होते. यात महिलांचे प्रमाण अधिक होते, तर युवकांची संख्याही लक्षणीय होती. यावेळी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, निरीक्षक नितीन कापसे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन तांबे, भाजपा कर्जत तालुकाध्यक्ष अशोक खेडकर आदी उपस्थित होते. भाजपाकडे उमेदवारीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी रस्सीखेच सुरू झाली आहे. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, news desk, Mahanagar news, Karjat.